नमस्कार मंडळी, नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. नवरात्री म्हणजे फक्त देवीची पूजा नाही, तर मन, शरीर आणि आत्म्याला शुद्ध करण्याचा सण आहे. या नऊ दिवसात उपवासाला विशेष महत्त्व दिलं जातं. पण उपवास योग्य पद्धतीने केला तर तो आरोग्यासाठी अमृतासारखा असतो आणि चुकीने केला तर थकवा, चिडचिड आणि शरीरावर वाईट परिणाम होऊ शकतो. आज आपण जाणून घेणार आहोत नवरात्रीचे नऊ दिवस उपवास कसा करावा, उपवास सोडताना काय करावं, कोणते पदार्थ चुकूनही खाऊ नयेत आणि उपवासाचे नियम ज्यामुळे तुमचं शरीर, मन आणि श्रद्धा सगळं शुद्ध राहील. नवरात्रीचे नऊ दिवस उपवास कसा करावा? एक. सकाळची सुरुवात. पहाटे लवकर उठून स्नान करून देवीची पूजा करा. उपवासाची सुरुवात कोमट पाणी, गाईचं दूध किंवा फळांनी करा. दोन. दिवसभर काय खावं? फळं, सफरचंद, डाळिंब, द्राक्ष, केळी, दूध, ताक, दही, शेंगदाणे, बदाम, काजू, मनुका, साबुदाणा खिचडी, साबुदाणा थालीपीठ, राजगिरा, शिंगाडा, सिंगाड्याचे पीठ, बटाटा, रताळं, तूप किंवा शेंगदाणा तेल वापरून बनवलेले हलके पदार्थ. तीन. पाणी आणि द्रव्य. दिवसभर भरपूर पाणी प्या. नारळ पाणी, लिंबू पाणी, फळांचा रस घ्या. चुकूनही खाऊ नका या भाज्या. उपवासाच्या काळात काही पदार्थ वर्ज्य मानले जातात. कांदा, लसूण, मटकी, हरभरा, मसूर, तूर यांसारख्या डाळी, गहू, तांदूळ, मैदा, पोळी, मांसाहार आणि अंडी, मद्य किंवा तंबाखूजन्य पदार्थ. पाळा हे नियम. एक. उपवास फक्त पोटासाठी नाही, तर मन शुद्धीसाठी आहे. त्यामुळे वाईट विचार, राग, मत्सर यांपासून दूर रहा. दोन. जास्त तळलेले किंवा मसालेदार पदार्थ खाऊ नका, शरीर जड होतं. तीन. थोडं थोडं खा पण वारंवार खा, दिवसभर ऊर्जा टिकेल. चार. रोज देवीचं नाव घ्या, मंत्र जपा, आरती करा. पाच. शक्य असेल तर रोज सकाळी आणि संध्याकाळी दीप लावा. उपवास सोडताना काय करावं? नऊ दिवसांनंतर उपवास सोडताना देवीला नैवेद्य दाखवा. थोडं पाणी किंवा पंचामृत पिऊन उपवास सोडा. सुरुवात हलक्या पदार्थाने करा. फळं, मोसंबीचा रस, दही भात. लगेच जड, तेलकट, तिखट जेवण टाळा. नवरात्रीचे नऊ दिवस आणि त्यांचा महत्त्व. नवरात्री म्हणजे केवळ उपवास नव्हे, तर प्रत्येक दिवसाला एक वेगळं महत्त्व असतं. देवीच्या नऊ रूपांची पूजा या नऊ दिवसांत केली जाते. एक. प्रथम दिवस शैलपुत्री, पर्वतराजाची कन्या, हिची उपासना करून उपवासाची सुरुवात होते. या दिवशी शुद्ध विचारांनी नवा संकल्प करा. दोन. दुसरा दिवस ब्रह्मचारिणी, ज्ञान, तप, संयमाचं प्रतीक. या दिवशी फक्त साधं अन्न, फळ खा आणि जास्त वेळ जप ध्यानाला द्या. तीन. तिसरा दिवस चंद्रघंटा, साहस आणि धैर्य देणारी. या दिवशी शरीराला ताजेतवाने ठेवण्यासाठी ताक, दही, फळांचा वापर करा.
चार. चौथा दिवस कुष्मांडा, आरोग्य आणि ऊर्जा देणारी. हलका नाश्ता, राजगिरा किंवा शिंगाड्याचे पदार्थ खा. पाच. पाचवा दिवस स्कंदमाता, मातृत्वाचं रूप. या दिवशी शरीराला पौष्टिक अन्न द्या, दूध, सुकेमेवे, फळं. सहा. सहावा दिवस कात्यायनी, तेज आणि सामर्थ्याचं प्रतीक. साबुदाणा थालीपीठ, उपवासाचं थालीपीठ खाऊन ऊर्जा टिकवा. सात. सातवा दिवस कालरात्री, नकारात्मक शक्तींचा नाश करणारी. या दिवशी ध्यान आणि शांतता जपा. हलकं पण पौष्टिक अन्न खा. आठ. आठवा दिवस महागौरी, शांती, समृद्धी देणारी. या दिवशी कुटुंबासोबत देवीची आरती करा आणि उपवास थोडासा सैल करून फळं व हलके पदार्थ खा. नऊ. नववा दिवस सिद्धिदात्री, सर्व सिद्धी देणारी. हा दिवस सर्वात महत्त्वाचा. देवीला प्रसन्न करण्यासाठी कुमारी पूजन करा. उपवास सोडताना साध्या जेवणाने सुरुवात करा. उपवासाचे आरोग्यदायी फायदे. शरीरातील टॉक्सिन्स बाहेर टाकले जातात. पचनसंस्था सुधारते. मन एकाग्र होतं, तणाव कमी होतो. वजन नियंत्रणात राहतं. आत्मविश्वास वाढतो आणि श्रद्धा मजबूत होते. उपवासात टाळावयाच्या चुका. एक. फक्त तळलेले पदार्थ, उपवासाचे चिप्स, फराळी नमकीन सतत खाणं यामुळे वजन वाढतं. दोन. पाणी कमी पिणं, डिहायड्रेशन होऊ शकतं. तीन. दिवसातून फक्त एकदाच जेवण, शरीर थकल्यासारखं होतं. चार. उपवास संपताच जड जेवणावर तुटून पडणं, पचन बिघडू शकतं. पाच. मानसिक उपवास विसरणं, फक्त अन्नावर लक्ष देणं योग्य नाही, मनालाही शुद्ध ठेवा. उपवास करताना लक्षात ठेवावयाच्या गोष्टी. सकाळी सूर्योदयानंतर देवदर्शन करूनच काही खा. रात्रभर जागरण केल्यास सकाळी हलकं अन्न खा आणि पुरेशी झोप घ्या. घरातील सर्वांनी मिळून देवीची आरती केली तर सकारात्मकता वाढते. शक्य असेल तर या दिवसांत दानधर्म करा, यामुळे पुण्य मिळतं. उपवास अधिक डिटॉक्स टिप्स. सकाळी कोमट पाणी अधिक मध अधिक लिंबू घ्या, शरीर डिटॉक्स होईल. दिवसभर जास्तीत जास्त फळं खा, फायबर मिळेल. रात्री झोपण्याआधी कोमट दूध घ्या, चांगली झोप येईल. नवरात्रीतील उपवासाचे वैज्ञानिक महत्त्व. आपण उपवासाला फक्त धार्मिक दृष्टिकोनातून पाहतो, पण प्रत्यक्षात यामागे विज्ञान आहे. एक. डिटॉक्सिफिकेशन, शरीर शुद्धीकरण. नऊ दिवस उपवासामुळे पचनसंस्था विश्रांती घेते. शरीरातील विषारी घटक बाहेर टाकले जातात. दोन. पचन सुधारणा. हलके अन्न खाल्ल्यामुळे पचनक्रिया सुधारते. अपचन, गॅस, ॲसिडिटी कमी होतात. तीन. इम्युनिटी बूस्ट. फळं, दूध, सुकेमेवे यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. चार. मानसिक शांती. जप, ध्यान, आरती यामुळे तणाव कमी होतो. सकारात्मक विचार वाढतात. पाच. वजन नियंत्रण. योग्य उपवास केल्यास नैसर्गिकरित्या वजन कमी होतं. नवरात्रीत खाऊ शकणारे खास पदार्थ, रेसिपी आयडिया. फास्टिंग डाएट खूप साधं वाटतं, पण ते चविष्टही असू शकतं. एक. साबुदाणा खिचडी, शेंगदाणा कूट अधिक मिरची अधिक बटाटा. दोन. राजगिरा पराठा तुपासोबत खा. तीन. रताळ्याची खीर, दूध अधिक साखर, गूळ. चार. साबुदाणा वडा कुरकुरीत ताकासोबत खा. पाच. शिंगाड्याचे थालीपीठ दहीसोबत उत्तम. सहा. फळांचं सलाड, डाळिंब, केळी, द्राक्ष, सफरचंद.
सात. उपवास पिझ्झा, राजगिरा बेस अधिक बटाटा टॉपिंग, आधुनिक ट्विस्ट. आरोग्याच्या दृष्टीने टाळावयाचे पदार्थ. बाजारात मिळणारे फास्ट फूड, फराळ, उपवास चिवडा, नमकीन चिप्स. जास्त साखर घातलेले पदार्थ. कृत्रिम ज्यूस, साखर जास्त असते. तळकट आणि मिरचीयुक्त पदार्थ पचन बिघडवतात. उपवास करणाऱ्यांसाठी विशेष सूचना. डायबेटीस असणाऱ्यांनी डॉक्टरांचा सल्ला घेऊनच उपवास करावा. लहान मुलं, गर्भवती स्त्रिया, आजारी लोक यांनी पूर्ण उपवास न करता फळांचा उपवास करावा. ज्येष्ठ नागरिकांनी पाणी, ताक, फळं यावर भर द्यावा. नवरात्रीत काय करावं? दररोज देवीची आरती करा. मंत्रजप आणि ध्यानाला वेळ द्या. शक्य असल्यास सकाळी थोडं व्यायाम, प्राणायाम करा. घरात स्वच्छता ठेवा, देवी लक्ष्मीचे आगमन होते. रोज दीप प्रज्वलित करा. नवरात्रीत काय करू नये? मांसाहार, मद्य, तंबाखू, वाईट विचार, राग, कटू बोलणं, आळस. या दिवसांत जास्तीत जास्त सक्रिय राहा. उपवास तोडून लगेच जड अन्न खाणं. उपवास फक्त औपचारिक ठेवणं, मनशुद्धी महत्वाची. नवरात्रीत मिळणारे आध्यात्मिक लाभ. देवीची कृपा आणि मानसिक समाधान. घरातील वातावरणात सकारात्मक ऊर्जा, मनातील नकारात्मकता दूर होणे, आरोग्य, समृद्धी आणि शांती मिळणे. तर मंडळी, आपण बघितलं की नवरात्री उपवास हा फक्त पोट भरायचा प्रकार नाही, तर तो विज्ञान, श्रद्धा आणि आरोग्य यांचा सुंदर संगम आहे. या नऊ दिवसांत योग्य नियम पाळून उपवास केला तर देवीचा आशीर्वाद आणि आयुष्यातील सकारात्मकता नक्कीच अनुभवता येते. तुम्हाला हा व्हिडिओ, ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की लिहा. लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. जय माता दी.